लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्तीच्या जागा महायुतीच्या आल्या पाहिजे यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसैनिक पदाधिकारी महिला आघाडी युवा सेना अतिशय सक्षमपणे त्यांनी काम केलं पाहिजे त्या बाबतीमध्ये एक आढावा बैठक तिथल्या मतदारसंघाची माहिती त्या मतदारसंघाचे इश्यूज आणि मोदी साहेबांना आपल्या राज्यातून महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा जास्तीच्या जागा मिळाल्या पाहिजे आणि त्यांचे हात बळकट झाले पाहिजे अशासाठी आजची आढावा बैठक होती त्यामध्ये आमचे प्रत्येक मतदारसंघातले निरीक्षक असतील त्या भागातले पदाधिकारी असतील प्रवक्ते नेते जे स्टार प्रचारक आमदार खासदार जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख या सगळ्यांची एक चर्चा झाली आणि या बैठकीमधून या जागा ज्या आहेत आपल्याला जिंकण्या जिंकता कशा येतील यासाठी एक व्यूहरचना असेल आणि त्याचा आढावा असेल यासाठी ही बैठक होती महत्वाची बैठक होती औरंगजेबा केलेली आहे खरं म्हणजे हे दुर्दैव आहे देशभक्त आणि राष्ट्रभक्त या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी या देशाला एक नवा आयाम दिला नवी उंची दिली आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं तीनशे सत्तर कलम हटवण्याचं ते त्यांनी पूर्ण केलं अशा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना औरंगजेब म्हणणं म्हणजे या देशाचा अपमान आहे हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना उपमा देणं हा देशद्रोह आहे आणि खऱ्या अर्थाने यांची निंदा करावी तेवढी थोडी आहे कारण औरंगजेब वृत्ती त्यांनी दाखवली कारण आपल्याला माहीत आहे त्यांनी भावालाही सोडलं नाही औरंगजेबाने बापालाही सोडलं नाही नातेवाईकानेही सोडलं नाही तीच वृत्ती औरंगजेबी वृत्ती यांनी दाखवली या महाराष्ट्राला माहित आहे आणि म्हणून त्यांच्याकडून दुसरं काय अपेक्षा करणार परंतु याचं उत्तर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता द्वारे देईल आणि मोदी साहेबांचा अपमान त्याचं उट्ट त्याचा सूड मतपेटीद्वारे या महाराष्ट्रातली जनता ठेईल म्हटलं खरं म्हणजे देशाचे कणखर आणि धाडसी गृहमंत्री यांनी मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तीनशे सत्तर कलम हटवलं जे एक स्वप्न होतं किंवा स्वप्नवत वाटत होतं ते त्यांनी करून दाखवलं आणि अनेक याच्यामध्ये दे, देशभक्तीचा परिचय त्यांनी दिला त्यांना शेपूड घालणं म्हटणं म्हणजे ही मर्दुमकी नाही खरं म्हणजे त्यांचा निषेध केला पाहिजे आणि मी हेही म्हणेन की हे फोटोग्राफर त्यांना शेपटी असलेल्या प्राण्यांचे फोटो काढायला आवडत होते त्यातून त्यांना हे शेफ्टीची जास्ती त्यांच्या प्रेम आणि हे झालेलं आहे वेळ प्रसंगी शेपूट घालणारे दिल्लीमध्ये जाणारे दिल्लीच्या लोटांगण घालणारे आणि जेव्हा नोटीस आली की घाम फुटणारे हे शेपूट घालणारे कोण आहेत वेळेला शेपूट घालणारे कोण आहेत आणि खुर्चीसाठी सत्तेसाठी मुख्यमंत्री पदासाठी पुढे घातलं सगळं सोडलं विचार सोडले बाळासाहेबांचे त्यामुळे आपली एक बैठक झाली त्याबद्दल काय सांग त्यांच्या बरोबर चर्चा झाली आहे चर्चा सुरू आहे योग्य वेळी योग्य निर्णय होईल हिंदी मी खेळ हिंदीमध्ये चर्चा चालू आहे चर्चा चालू चा आहे योग्य वेळी योग्य निर्णय होईल ते आता समविचारी पक्षाशी आ, या ठिकाणी महायुती मध्ये मा मोदी साहेबांचे विचार पक्षाचं काम सॉरी सरकारचं काम यावर विश्वास ठेवून अनेक लोक सोबत है विषय तो तो भी जिस तरह से जिस तरह से अभी पर पार्टी के नेताओं की कार्यकर्ताओं की बैठक हुई है और इसके अलावा जो संजय राउत का कल का बयान उसको से देखिए ये, ये पार्टी की बहुत ही महत्वपूर्ण बैठक थी लोकसभा चुनाव शुरू हुए हैं और महाराष्ट्र में उत्तर प्रदेश के बाद 48 सीटें हैं इसमें 45 से ज्यादा सीटें हमें महायुति को लानी है और मोदी जी को उनके हाथ मजबूत करने हैं मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाना है महाराष्ट्र का उसमें बहुत बड़ा योगदान चाहिए इसीलिए ये अढ़ावा बैठक आज हमारे कार्यकर्ताओं की पदाधिकारियों के लिए हुई है और इससे निश्चित रूप से जितने 48 सीट्स है उसमें जो जो कैंडिडेट महायुति के होंगे औरंगजेब आदरणीय प्रधानमंत्री जी को औरंगजेब औरंगजेब कहना ये देशद्रोह है ये देश का अपमान है और इसका बदला ये पूरी देश की जनता और महाराष्ट्र की जनता आने वाले चुनाव में मतपेटी द्वारा जरूर लेंगे जो 370 कलम जिन्होंने हटाया आदरणीय बाला साहब ठाकरे जी का राम मंदिर का सपना जिन्होंने पूरा किया ऐसे आदरणीय प्रधानमंत्री जी का अपमान करना ये देशद्रोह के बराबर है और जो ये का, ये जो कौन सा कबर है जो नहीं, नहीं नहीं ये मुंबई में याकूब मेमन याकूब मेमन की कबर का उदात्तीकरण करना उ, उनको सजाना ये कौन सा प्यार है और सावरकर जी का अपमान करने वाले लोगों को साथ देना ये कहा कि की, की है और इसलिए मैं यही कहूंगा ये पूरे देशवासियों का अपमान है आदरणीय मोदी जी ने देश को पूरी दुनिया में रोशन करने का काम किया है एक नया आयाम देने का काम किया है एक नई ऊंचाई देने का काम किया है ये ज्वेलसी है ये पेट दर्द है और इसलिए इनका पेट दर्द ये जनता दूर करेगी और इनको घर पे बिठाएगी और इसलिए मैं बहुत कड़ी शब्दों में उनकी निंदा करता हूँ जिन्होंने मोदी जी को औरंगजेब की उपमा दी है सर सवाल राजे सर सर सर। सर। और... जो मणिपुर का एक सवाल आपने उठाया है वो गृह मंत्री जी के बारे में वो क्या कहा है अभी पूछ कौन किधर डालता है ये तो जनता जानती है जो फोटोग्राफी करते है ये वाले जानवरों की उससे बहुत लगाव है उनको और मैं तो कहूंगा एक डैशिंग एक गृह मंत्री इस देश को मिला है और 370 कलम हटाने का काम मोदी जी के अन्य मार्गदर्शन में उन्होंने किया है और इसीलिए ये जब इनको ऊपर जब कुछ आता है संकट आता है आपत्ति आती है तब तो भाग के जाते हैं तब तो कुछ कौन डालता है ये देखो इसलिए मुझे ज्यादा उस पर कुछ कहना नहीं है फाइनल तो सीट शेयरिंग का मसला कहाँ तक पहुँचा है एक चीज और राज ठाकरे की एंट्री कब तक संभव क्योंकि आज अभी आप लोगों की चर्चा हो जाएगी कोई नहीं ऐसी बात नहीं है चर्चा शुरू है योग्य समय पर निर्णय होगा सांगली सीट को लेकर महाविकास आघाड़ी में तनाव है उद्धव ठाकरे कांग्रेस वहाँ पर आज स्थानीय कार्यकर्ता इसको कैसे देखते हैं एक सीट को लेकर झगड़ा हो रहा है और कई सारी सीटें अरे उस उनमें तो पूरा झगड़ा ही झगड़ा है उसमें कोई किसी के साथ नहीं है ये शिव तीर्थ पर शिवाजी पार्क पर जो सभा हुई यहाँ से देश को बाला साहब ठाकरे जी मार्गदर्शन करते थे जो सावरकर का अपमान किया उनको यहाँ लाया शिवाजी पार्क को ये वो दिन काला दिन था मैंने पहले ही कहा है और आज मैं ये कहूंगा कि ये इंडिया अलाइन पूरी तरह टूट चुकी है ये मोदी जी के नफरत जहर मोदी जी के बारे में इनके दिल में है और ये जहर जो है वो निकाल रहे उगल रहे और ये इनको सही सबक इस चुनाव में महाराष्ट्र और देश की जनता दिखाएगी और पूरी तरह इनको घर पे बिठाएगी घर पे बैठने की उनको आदत है और इसलिए उनको घर पे परमानेंट बिठा देंगे।